मराठी बालभारती इयत्ता दुसरी धडा 24वा आकांक्षाचं पुस्तक. आकांक्षा शहरात शिकत होती. शाळेला सुट्टी पडली. तिच्या वडिलांबरोबर ती गावी आली. तिने वाचण्यासाठी गोष्टीची पुस्तके सोबत आणली होती. खेडेगावात ती प्रथमच आली होती. घराशेजारच्या सुमनशी तिची ओळख झाली. सुमनबरोबर तिने खूप खूप गप्पा मारल्या. झाडे, विहिरी, पाऊस याबद्दलच्या गमतीजमती ऐकून तिला फार मजा वाटली. हिला एवढी कशी माहिती आहे असा प्रश्न आकांक्षाला पडला. आकांक्षा सुमनला म्हणाली, मला नेशील तुझ्याबरोबर रानात? आपण खूप मजा करू. दोघी रानात गेल्या. तिथे गेल्यावर रान पाहून आकांक्षाला खूप आनंद झाला. आकांक्षा म्हणाली, अगं असंच वर्णन आमच्या पुस्तकातल्या कवितेत आलंय. गवताचं पातं वाऱ्यावर डोलतं. आकांक्षा, पक्षी बघ कसे उडतायत ते. हा पक्षी आता असा उंच जाईल आणि झुईकन खाली येईल, सुमन म्हणाली. तेवढ्यात निळा पक्षी तसाच उंच उडाला आणि सूर मारून खाली आला. सुमनच्या या अचूक अंदाजाचे आकांक्षाला नवल वाटले. गवतावरून चालताना गवताचा मऊ मऊ स्पर्श पायाला झाला. किती मऊ वाटतंय ग, आकांक्षा म्हणाली. सुमन म्हणाली, हे बघ वडाचं झाड, सगळा केवढा पसारा झाडाचा. वडाच्या झाडाला नुकतीच पालवी फुटली होती. तांबूस रंगाची वडाची पाने टाळ्या वाजवल्यासारखी हालत होती. आकांक्षा, बघ ना ही वडाची पानं, वडाची फांदी खाली आली आहे, जरा हात लावून बघ, हळूच हं, ती तुटायला नको. आकांक्षाने वडाच्या पानाला हळूच हात लावला. इतका मऊ मऊ स्पर्श तिने पहिल्यांदाच अनुभवला होता. सगळा निसर्ग ती इतक्या जवळून पहिल्यांदा पाहत होती. रानातली इवली इवलीशी रानफुलं तिला बोलावत होती. किती चिमुकली आहेत ही सारी फुलं. तिने त्या फुलांना हळूच हात लावून पाहिले. किती मऊ मऊ होती ती. आकांक्षाच्या मनात आले, हे रान, पानं, फुलं, पक्षी आपण पुस्तकात पाहिलं, वाचलं होतं, त्यांची चित्र पाहिली होती, पण प्रत्यक्षात काहीच अनुभवलं नव्हतं. ती शांत शांत झाली. सुमन म्हणाली, आकांक्षा, गप्प का झालीस ग? कसला विचार करतेस? गंमत वाटते ना सगळं बघून? हो ना ग. अगं आज सगळ्याच गोष्टी मी खऱ्या खऱ्या बघते. हे सगळं मी पुस्तकात वाचलं होतं. आज सगळं प्रत्यक्ष बघताना खूप मज्जा वाटते, आकांक्षा म्हणाली. सुमन पटकन म्हणाली, मला दाखवशील तुझी गोष्टीची, गाण्यांची पुस्तकं? तू ती मला दाखव, मी तुला निसर्गातल्या गमती जमती दाखवत राहीन. तू जेव्हा गावाला येशील तेव्हा.
संध्याकाळ झाली. आकांक्षाने सुमनला आपल्या घरी आणले. आपल्या जवळची गोष्टीची पुस्तके तिने सुमनला दाखवली. आकांक्षा म्हणाली, ही सारी पुस्तकं तुला बरं का, आणि तू मला दाखवलेल्या निसर्गातल्या गमती जमती माझ्या मनात राहतील. गंमतच झाली. पुस्तक आणि पुस्तकातला अनुभव एकत्र आले. सुमनला पुस्तके मिळाली आणि आकांक्षाला प्रत्यक्ष निसर्ग पाहायला मिळाला. दोघींची मैत्री झाली.